Good afternoon friends. पुन्हा एकदा मी Shrirang Chavhan आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर अशी संकल्पना की ज्या संकल्पनेच्या आधारावर आपण आपल्या बोलण्यातून त्या प्रकारची वाक्य डे टू डे लाईफमध्ये वापरू शकतो. ती वाक्य अशी आहेत की मी गातो तसेच नाचतो, मी वाचतो तसेच लिहितो, ती येते तसेच जाते. म्हणजे ती फक्त येत नाही तर जाते देखील. तो फक्त लिहित नाही तर बोलतो देखील. तो फक्त बोलत नाही, वाचतो देखील. तर अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी अतिशय सुंदर आणि सोपा असा पॅटर्न आहे. मी तो पॅटर्न आपल्याला समजावीत असताना आपण जर व्यवस्थित समजून घेतलं, तुम्हाला ग्वाही देतो, तुम्ही कॉन्फिडन्स आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे तुम्ही बी कॉन्फिडन्स असणार, 100% तुम्हाला आत्मविश्वास येणार. तर बघा, सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला? सुरुवातीला सब्जेक्ट घ्यायचा आहे. सब्जेक्ट म्हणजे कर्ता. हा कर्ता आय असू शकतो, ही असू शकतो, शी असू शकतो, इट असू शकतो, यू असू शकतो, दे असू शकतो, वी असू शकतो किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव असू शकतं. लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपल्याला सब्जेक्ट नंतर व्हर्ब घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? व्हर्ब. हे व्हर्ब क्रियापदाचं पहिलं रूप असू शकतं, क्रियापदाचं दुसरं रूप असू शकतं किंवा सहाय्यकारी क्रियापदांपैकी म्हणजे HV helping व्हर्ब्सपैकी कोणतंही असू शकतं. मग व्हर्ब लिहिल्यानंतर आपल्याला as well as हा शब्द वापरायचा आहे. काय वापरायचा आहे? As well as हा शब्द वापरायचा आहे. As well as हे कंजंक्शन आहे. कंजंक्शन म्हणजे काय की असा शब्द जो दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडण्याचं काम करतो, त्याला मराठीमध्ये उभयान्वयी अव्यय म्हणतात, राईट? तर ते as well as आपल्याला घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर वर्ड किंवा वर्ड्स म्हणजे उर्वरित शब्द घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा, पहिलं वाक्य आहे, ते पहिलं वाक्य वाचण्याच्या अगोदर as well ॲजचा अर्थ काय होतो? तसेच. तसेच म्हणजे मी वाचतो तसेच बोलतो. म्हणजे मला फक्त वाचता येत नसून बोलता देखील येतं या अर्थाने. मी नाचतो तसेच गातो, म्हणजे मी फक्त नाचत नाही तर मी गातो देखील, म्हणजे मला गाणे सुद्धा गाता येते या अर्थाने. तर बघा, वाक्य कसं आहे. She sings as well as dances.
She sings as well as dances. ती नाचते तसेच गाते. ती नाचते तसेच गाते म्हणजे तिला फक्त तिच्याकडे नाचण्याचं कौशल्य नसून गाण्याचं देखील कौशल्य आहे. राईट? मग सर, या तसेच शब्दाच्या जागेवर आम्ही आणि शब्द वापरू शकतो का? बिनधास्त वापरू शकतात. बघा, She sings as well as dances. ती नाचते आणि गाते म्हणजे तिला नाचता पण येतं आणि गाता पण येतं. बघा, आणि गाता पण येतं. मग तसेच म्हणजे आणि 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 म्हणजेच तसेच. क्लिअर? दुसरं वाक्य बघा. He reads as well as writes. तो लिहितो तसेच वाचतो. आपण असं पण म्हणू शकतो, तो लिहितो आणि वाचतो, म्हणजे त्याला लिहिता पण येतं आणि वाचता पण येतं. They run as well as jump. ते उड्या मारतात तसेच धावतात. म्हणजे त्यांना फक्त उड्या मारता येत नसून धावता देखील येतं या अर्थाने. We ate pizza as well as pasta. आम्ही पास्ता तसेच पिझ्झा खाल्ला. I like tea as well as coffee. मला कॉफी तसेच चहा आवडतो. म्हणजे चहा तर आवडतेच पण कॉफी देखील आवडते. कॉफी तर आवडतेच पण चहा देखील आवडते. म्हणजे मला दोघं गोष्टी आवडतात या अर्थाने. The cat is white as well as fluffy. The cat is white as well as fluffy. मांजर मऊ तसेच पांढरे आहे. राईट? म्हणजे मांजरीच्या अंगाला, मांजरीच्या शरीराला जर हात लावला तर ती मऊ वाटते आणि रंगाने ती कशी आहे? पांढरी आहे. Right? It rained hard as well as hail. गारा पडल्या तसेच जोरदार पाऊस झाला. म्हणजे फक्त आकाशातून गारा पडल्या नाहीत, गारांसोबत जोरदार पाऊस देखील होता. तसेच आणि या अर्थाने. राईट? तर बघा, You need skills as well as luck. You need skills as well as luck. तुम्हाला नशीब तसेच कौशल्याची गरज आहे. म्हणजे काय? तुम्हाला एखादी परीक्षा जर क्रॅक करायची असेल तर ती परीक्षा क्रॅक करण्यासाठी तुमच्याकडे नॉलेज तर हवं, पण ते नॉलेज कसं मांडावं त्यासाठी कौशल्य पाहिजे आणि त्या नॉलेज प्लस कौशल्यासोबत लक पण पाहिजे, म्हणजे तुमचं नशीब चांगलं पाहिजे. आपण म्हणतो ना, माझं नशीब, मला जर एक मार्क भेटला असता तर मी त्या मेरिट लिस्टमध्ये माझं नाव आलं असतं, असं म्हणतो की नाही आपण? राईट? तर मला असं वाटतं की नेमकं आपल्याला ॲज वेल ॲज इंग्रजी वाक्यांमध्ये लिहिण्यासाठी, बोलण्यासाठी, वाचण्यासाठी कोणत्या अर्थाने वापरतात ही कॉन्सेप्ट आपल्याला क्लिअर झाली असं मला वाटतं. पुढील वाक्य याच प्रकारची आहेत, बघूया. ही बघा, पुढील वाक्य वाचतो मी.
Tom speaks English as well as French. Tom French तसेच इंग्रजी बोलतो. म्हणजे टॉमला फक्त फ्रेंच येत नसून इंग्रजी पण येते असं त्याच्या अर्थ आहे. The movie was long as well as dull. चित्रपट कंटाळवाणा तसेच लांब होता. म्हणजे 2 तासांच्या जागेवर 2.5 तासांचा किंवा 3 तासांचा होता या अर्थाने. He bought apples as well as orange. त्याने संत्री तसेच सफरचंद विकत घेतली. म्हणजे त्याला फक्त संत्रा आवडत नसून सफरचंद देखील आवडतात. त्यामुळे दोघं फळे किंवा दोघं प्रकारची फळे त्याने विकत घेतली. The dog barks as well as wags. कुत्रा शेपटी हलवतो तसेच भुंकतो. Right. She cooks dinner as well as lunch. ती दुपारचे जेवण तसेच रात्रीचे जेवण बनवते. They play chess as well as cards. ते पत्ते तसेच बुद्धिबळ खेळतात. I study math as well as science. मी विज्ञान तसेच गणित शिकतो. आता ही सर्व वाक्य मी आपल्याला एक्सप्लेन करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल, as वेल ॲज हा जो शब्द आहे त्याच्या खाली मी सिंगल अंडरलाईन केलेली आहे. मग सिंगल अंडरलाईन का केलेली आहे की आपल्याला समजावं की नेमकं अशा प्रकारची वाक्य शिकत असताना where can we make our concentration, आपण एकाग्रता कुठं ठेवू शकतो किंवा एकाग्रता कुठं करू शकतो किंवा आपला फोकस कुठं धरू शकतो आपण, right. The room is big as well as bright. खोली चमकदार तसेच मोठी आहे. He drives a car as well as bike. तो दुचाकी तसेच चार चाकी चालवतो. म्हणजे त्याला चार चाकी प्लस दुचाकी चालवता येते आणि दोघं तिघं प्रकारचे वाहन चालवण्यासाठी त्याच्याकडे योग्य ते लायसन्स पण आहे. त्याला ड्रायव्हिंग लायसन्स म्हणतो आपण. येतंय लक्षात? पुढची वाक्य आपल्यासाठी पुन्हा उपलब्ध आहेत, लक्षात घ्या. We saw birds as well as squirrels. आम्ही खारी तसेच पक्षी पाहिले. खार तर पाहिले आम्ही, पण त्याच्यासोबत पक्षी पण पाहिले. She is kind as well as smart. ती हुशार तसेच दयाळू आहे. The phone rings as well as vibrate. Phone कंप पावतो तसेच वाजतो. They have money as well as fame. त्यांच्याकडे कीर्ती तसेच पैसा आहे. कीर्ती म्हणजे काय? प्रसिद्धी, राईट.
I fixed the door as well as the window. मी खिडकी तसेच दरवाजा दुरुस्त केला. He drew a circle as well as square. त्याने चौरस तसेच वर्तुळ काढले. We need water as well as food. आपल्याला अन्न तसेच पाण्याची गरज आहे. She painted the wall. She painted the wall as well as the ceiling. तिने छत तसेच भिंत रंगवली. The job is tiring as well as rewarding. नोकरी फायद्याची तसेच दमवणारी आहे. म्हणजेच काय? आपल्याला कष्टाला पर्याय नाही. नोकरी करा, रानातलं काम करा, मार्केटमध्ये छोटा मोठा व्यवसाय करा. Everywhere there is a requirement to have hard work आणि without hard work we can't get any kind of success. आपण कोणत्याही प्रकारचे यश आपल्याला मिळू शकत नाही. कष्ट करावंच लागेल. There is no alternative without hard work. कष्टाशिवाय पर्याय नाही. तर आपल्याला समजलं असेल की पुन्हा एकदा मी आठवण करून देतो की आपल्याला अशा प्रकारची वाक्य बोलायची असेल तर सुरुवातीला काय करायचे आपल्याला? सब्जेक्ट, सब्जेक्ट नंतर व्हर्ब घ्यायचं आहे. ते व्हर्ब पहिलं रूप असू शकतं क्रियापदाचं, दुसरं रूप असू शकतं किंवा सहाय्यकारी क्रियापदांपैकी म्हणजे HV helping व्हर्ब्सपैकी कोणतंही असू शकतं. त्याच्यानंतर as well as हा शब्द घ्यायचा आहे. त्याच्यानंतर उर्वरित शब्द घ्यायचा आहे. राईट. पुढची स्क्रीन पुन्हा आपल्यासाठी उपलब्ध आहे बघा. पुढची screen. The job is tiring as well as rewarding. नोकरी फायद्याची तसेच दमवणारी आहे. They visited Paris as well as Rome. त्यांनी रोम तसेच पॅरिसला भेट दिली. I bought shoes as well as jacket. Me jacket तसेच बूट विकत घेतले. He is a teacher as well as writer. तो लेखक तसेच शिक्षक आहे. The cake tasted sweet as well as fresh. Cake ताजा तसेच गोड लागला. तर या सर्व वाक्यांच्या मदतीने you can clear your concept about as well as and you people are able to various kinds of sentences in relation to as well as itself. म्हणजे ॲज वेल ॲजची हजारो वाक्य आपण बनवू शकतो आणि अशा प्रकारचा आपण दैनंदिन व्यवहारात वापर करतो. पुन्हा सांगतो, मला पोहता तसेच ड्रायव्हिंग करता येते, म्हणजे दोघं गुण आहेत त्याच्याकडे. मला बोलता तसेच लिहिता येते, बरोबर. मला वाचता तसेच ऐकता येते.
मला शिकवता तसेच शिकविता येते. अशा अनेक प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो. मग अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर मी सांगितलेला pattern you can fit in your mind, you can keep in your mind, right? तर निश्चित हा व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, नाहीतर आपण व्हिडिओ नाही पण पाहिला तरी चालेल. Thank you very much. धन्यवाद.